इंग्रजांना सलग बावीस वेळा हरवणारे राज राजेश्वर महाराज यशवंतराव होळकर यांचा जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील वाफगाव किल्ले आहे. ही पवित्र वास्तू देशातील धनगर आणि बहुजन अठरा पगड जातीचं श्रद्धास्थान आहे. वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या हातातून काढून महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या ताब्यात घ्यावा व तेथे होळकरशाहीचा इतिहासाचे समर्थन करावं, यासाठी आम्ही सरकारकडे वारंवार मागणी केली आहे. सध्या ही वास्तू रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे. असं असताना किल्ले वाफगाव विकासासाठी स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून दहा कोटीचा निधी देणे म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या पत्त्यावर त्याच निधी पडेल, याची भीती धनगर बांधवांच्या मनामध्ये आहे. कदाचित सरकारला हेतू शुद्ध असला तरी मूळ मागणीला खोडा घालणार आहे, हे कृपया सरकारने लक्षात घ्यावं. ज्याप्रमाणे किल्ले रायगडची स्वतंत्र प्राधिकरण नेमून शेकडो कोटी रुपयांच्या विकासाची कामे सुरू आहेत, त्याच धर्तीवर आपण किल्ले वाफगावचा विकास करावा याची घोषणा येत्या सहा जानेवारीला राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनी सरकारने निर्णय घ्यावा.
माननीय एकनाथ शिंदे साहेब, इंग्रजांना सलग बावीस वेळा हरवणारे राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांचं जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील वाफगाव किल्ले आहे. ही पवित्र वास्तू देशातील धनगर आणि बहुजन अठरा पगड जातीचं श्रद्धास्थान आहे. वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या ताब्यात घ्यावा व तिथं होळकरशाहीच्या इतिहासाचे संवर्धन करावे यासाठी आम्ही सरकारकडं वारंवार मागणी केली आहे. सध्या ही वास्तू रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे. असं असताना किल्ले वाफगावच्या विकासासाठी स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून दहा कोटी रुपयाचा निधी देणे म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या पत्त्यावरच ही हा निधी पडेल याची भीती धनगर बांधवांच्या मनामध्ये आहे. कदाचित सरकारचा हेतू शुद्ध असला तरी मूळ मागणीला खोडा घालणार आहे हे सरकारनं कृपया लक्षात घ्यावं. त्यामुळे ज्याप्रमाणे किल्ले रायगडची स्वतंत्र प्राधिकरण नेमून शेकडो कोटी रुपयाच्या विकासाची कामं सुरू आहेत, त्याच धर्तीवरती आपण किल्ले वाफगावचा विकास करावा याची घोषणा येत्या सहा जानेवारीला राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनी निर्णय घ्यावा. सरकारला जर हे शक्य नसेल तर आम्हा धनगर बहुजन बांधवास सरकारनं परवानगी द्यावी की जेणेकरून आम्ही आमच्या राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या वाफगाव किल्ल्याचं भव्य दिव्य स्वरूपात लोकवर्गणीतून आम्ही जीर्णोद्धार करू. येळकोट येळकोट, जय मल्हार.